नमस्ते मित्रांनो, तर मी आज तुम्हाला मला खूप कमेंट येत होत्या की तुमचा गोठा दाखवा, तुमचा गोठा मुक्त गोठा, याची डिझाईन तुम्ही कशी केलेली आहे. तर आज मी माझ्या संपूर्ण गोठ्याची जी आहे तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहेत की मी गोठा कसा बनवला, काय बनवला. चला तर मग आपण गोठ्यामध्ये जाऊन बघूया. हा माझ्या मागे गोठा आहे, तुम्हाला दिसत असेल. आता आपण गोठ्यामध्ये जाऊया. तर हे बघा मित्रांनो, इथे आहे आपला गेट. तर हा गेट जो आहे तो पूर्ण 12 फूट आहेत आणि हा गेट जो आहे तो स्लायडिंगचा आहे. अशा पद्धतीने आपण इथे खोलू आणि बंद करू शकतो. हा गेट जो आहे तो स्लायडिंगचा आहे. तर आतमध्ये या. हे बघा, इथे असा मुक्त गोठा आहे. तर माझ्या मुक्त गोठ्याची जी जागा आहे ती आहे अशी, जर रुंदी जर पकडली तर रुंदी आहे 100 फूट आणि तुम्ही सॉरी लांबी जर पकडली तर लांबी आहे 100 फूट आणि जी रुंदी आहे ती रुंदी आहे 70 फूट. म्हणजे हा फक्त मी तुम्हाला हे माप जे सांगत आहे ते फक्त माझ्या मुक्त गोठ्याचं सांगत आहे. त्या साईडला गायींसाठी एक बांधून ठेवण्यासाठी पण गोठा आहे, तो पण तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे मी दिवसभर गाई मोकळ्या सोडत असते आणि संध्याकाळच्या वेळेस बांधते, ती पण जागा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवत आहे. इकडे माझ्या मागे माझा जुना गोठा आहे, तर त्या जुन्या गोठ्याला लागून मी इथे माझा जो मुक्त गोठा आहे तो बांधलेला आहे. आहे पूर्ण 7 फूट उंचीला आणि या जाळीची उंची 7 फूट असून आम्ही जाळीच्या बाहेरून नेट लावलेले आहे, कारण की बाहेर बाहेर म्हणजे आतलं बाहेर दिसायला नको यासाठी नेट लावलेलं आहे. आणि इथे खाली बघू शकतात, खाली आम्ही गट्टू वापरलेले आहे, गट्टूचं बांधकाम केलेलं आहे, जेणेकरून बाहेरचे जे जीव वगैरे आहेत, साप असो किंवा मुंगूस वगैरे, ते मध्ये येऊ नये, कारण की माझ्या गोठ्यामध्ये कोंबड्या पण असतात, तर त्यासाठी आम्ही तिथे गट्टूचं बांधकाम केलं आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता, ही आहेत गव्हाण. हे बघा, ही आहेत पाण्याने भरलेले गव्हाण. म्हणजे गायींना जेव्हा त्यांच्या मनात आलं तर त्या इथे येऊन पाणी पिऊ शकतात. तर इथे त्यांची गव्हाण ठेवलेली आहेत. आणि हे बघा, इकडे हा जो आहे तो इथे आम्ही संध्याकाळच्या वेळेस गायींना जे आहे ते इथे बांधून ठेवतो अशा पद्धतीने. तर हे बघा, इथे जे आहेत हे आहेत माझं दूध काढण्याचं मशीन. तर मी या मशीनद्वारे दूध काढत असते. आणि तुम्ही आता इथे समोर बघू शकता, आम्ही हे 5-5 फुटाच्या ज्या भिंती आहेत त्या साईडना करून घेतलेल्या आहेत. आणि त्या 5 फुटाच्या भिंतीच्या वरती इथे बघा, अशी आम्ही 5 फूट इतकी जाळी लावलेली आहे, तर जाळीच्या बाहेरून पण नेट लावलेलं आहे. आणि हे बघा, इथे इथे आहेत माझ्या गायींच्या गव्हाणी. हे बघा, ज्या गव्हाणी आहेत त्या पूर्ण 60 फूट गव्हाणी आहेत. तर याच्यामध्ये तुमच्या एक 15 ते 16-17 अशा गायी बसू शकतात, आरामात बसू शकतात. आणि गव्हाणीच्या मागचे जे अंतर आहे ते पूर्ण 10 फूट आहे. आणि इथे एक नाली बनवली आहे, त्याने त्यांचं जे गोमूत्र वगैरे आहे ते बाहेर निघून जातं. आणि हे बघा, इथे आहेत ह्या गव्हाणी. आणि इकडे पुढे या तुम्हाला दाखवते मी. आणि आता हे बघा, इकडच्या साईडनं पण गायींच्या गव्हाणीच्या ह्या साईडला पण एक 10 फूट अंतर सोडलेलं आहे. आणि आता इतक्या आमच्याकडे गायी नाही आहेत, माझ्याकडे साधारण आता 10च गायी आहेत, छोट्या मोठ्या सर्व धरून. आणि त्यासाठी आम्ही इकडे पण गायी दुसरी गायी दुसऱ्या आहेत त्या बांधू शकतात, पण आम्ही आता इथे असं हे जे सोयाबीनचं भूस आहे ते भूस रचून ठेवलेलं आहे. तर हे बघा, या गव्हाणी पण ज्या आहेत त्या खूपच छान आहेत आणि आम्हाला खूपच चांगल्या रेटमध्ये त्या भेटलेल्या आहेत. आणि हे शेडचं जे मटेरियल आहे ते पूर्ण मी नवीनच घेतलेलं आहे, कारण जुन्यापासून जे नवीन मटेरियल आहे ते अर्थातच खूपच परवडते घेण्यासाठी. तर माझं हे शेड आता हे जे पावसाळ्यामध्ये जे त्यांची सोय व्हावा म्हणून इकडे शेड बांधलेलं आहे, तर ते शेड साधारण माझं 70 बाय 50 इतकंच आहेत. म्हणजे लांबी त्याची 70 फूट आहे आणि जी रुंदी आहे ती 50 फूट आहे. तर अशा पद्धतीनं. आणि इकडे पण 5 फुटाची, म्हणजे या गोठ्याच्या ज्या तिन्ही बाजू आहेत तर त्या तिन्ही बाजूंना मी 5-5 फुटांच्या भिंती बांधलेल्या आहेत. आणि ज्या मुक्त गोठ्याच्या साईडची जी बाजू आहे तिथे मी ते मोकळं सोडलेले आहेत, कारण की त्यांना वाटेल तेव्हा ते इकडच्या गोठ्यामध्ये येऊन बसतात आणि नंतर मुक्त गोठ्यामध्ये पण जातात. आणि तुम्हाला मी ह्या गव्हाणीविषयी एक नवीन व्हिडिओ बनवून दाखवेल, गव्हाणी कुठून आणल्या, काय आणल्या, परत लांबी रुंदी किंवा मला कितीला पडल्या, हे सविस्तर तुम्हाला एका नवीन व्हिडिओमध्ये मी नक्कीच दाखवेल. पण आता सध्या पुरतं हेच. आणि हे बघा, समोर इथे मी माझ्या गोठ्यामध्ये लाइटिंग किंवा दूध काढायची मशीनची लाईट वगैरे इथे ते इथे बोर्ड एक फिट केलेले आहेत. आणि बघू शकता इथे वरती मोठी ट्यूब लावलेली आहे, कारण संध्याकाळच्या वेळेस इतर जे वाघ वगैरे आहे ते मध्ये येऊ नये म्हणून ट्यूब आणि बल्ब खूप मोठा तो लावलेला आहे मी इथे, हे बघू शकता तुम्ही. आणि इकडच्या बाजूला हे मी इथे माझं दूध काढायचं जे मोटर आणि जे मशीन आहे ते इकडे साईडला फिट केलेलं आहे. ते अशा पद्धतीने हे इथे वरती पण फिट केलेलं आहे. आणि आता माझ्या पत्रे जे आहेत, गोठ्याचे जे पत्रे आहेत त्याला किती खर्च आला आणि ते किती ॲक्च्युली मला हे जे लोखंड आहेत हे लोखंड घ्यायला साधारण 2 लाख रुपये लागलेले आहेत आणि पत्र्यांना पण 1.5 लाख रुपये तर लागलेच असेल, कारण की पत्रे पण मी हे जे आहेत सिमेंटचे ते नवीनमध्येच घेतलेले आहेत. आणि हे पत्रे आहेत 12 फूट. आम्हाला येण्या जाण्यासाठी इकडे जागा सोडलेली आहे, ही 5 फूट जागा आहे. आणि इकडच्या साईडला पण आम्ही इकडे पण आमच्या ज्या ज्या गायी आहेत किंवा छोटे वासरं वगैरे आहेत ते पण इकडे बांधू शकतो किंवा इथे कुटी मशीन पण आम्हाला ठेवायची आहेत. पण आता सध्या पुरतं जी कुटी मशीन आहे ती आमच्या जुन्याच गोठ्यामध्ये आहे. पण इकडच्या साईडला पण तुम्ही समोर बघू शकता, इथे पण आम्ही असा एक 5 फुटाचे जे नेट आहे ते लावून घेतलेले आहेत, कारण की गायींना दुपारच्या वेळेस, आता हिवाळ्यात आता काही गरज नाही, पण दुपारच्या वेळेस गायींना इकडे ऊन लागू नये यासाठी आम्ही इकडे 5 फुटाचा नेट, 5 फुटाचे नेट पण लावून घेतलेले आहेत आणि ते नेट आपण मग खाली करून ठेवू शकतो. आणि इथे पण बघा, इकडच्या साईडला पण आपण 7 फुटाची अशी जाळी लावलेली आहे आणि त्याला पण बाहेरून नेट पॅक केलं आहे. आणि इथे पण बघा की इथे पण एक पाण्याची गव्हाण केली आहे, सेम त्याच्या अपोजिट साईडला त्या गव्हाणीच्या पुढेच केलेली आहे. पण या गव्हाणीमध्ये मी आता सध्या माझ्या ज्या छोट्या कालवडी आहेत त्यांना चाराच टाकत असते, कारण की पाण्यासाठी ती एक गव्हाण पुरेशी असते, त्याच्यामुळे ही गव्हाण जास्त करून भरून ठेवली जात नाही. तर हे बघा, तुम्ही असं बघू शकतात. आणि तुम्ही तिकडे पण त्या साईडला बघू शकतात, हे समोर इथे पण एक 7 फुटाचा आम्ही एक दरवाजा ठेवलेला आहे, कारण तिथून तिकडच्या साईडनं आम्ही जो चारा आहे तो आतमध्ये आणायचा आणि इकडे गायींच्या समोर चारा टाकायचा. तिकडनं शेत आहेत आमच्या गोठ्याच्या मागे, मका केलेली आहे आणि ती मका तोडून तिथून आतमध्ये आणायची आणि गायींसमोर कुटी करून गायींसमोर टाकायची. तर आम्ही इकडे हा छोटासा दरवाजा पण इथे ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता माझा हा संपूर्ण गोठा.
आणि दुसरी एक गोष्ट, तुम्ही हा असा गोठा कमीत कमी खर्चामध्ये अगदी व्यवस्थितपणे बांधू शकता तुमच्या गायींसाठी. तर आता आली साधारण मला ह्या गोठ्याला किती कॉस्ट लागली, तर मला साधारण ह्या पूर्ण गोठ्याला जो बांधण्याचा खर्च आलेला आहे तो आहे 4 ते 4.5 लाख रुपये. मी एक तुम्हाला अंदाज सांगितलेला आहे. तर आता सगळं जर हिशोब केला तर थोडे जास्त पण लागले असेल किंवा कमी पण लागले असेल, पण हा सगळा जो खर्च आहे आणि जागा ही आमची स्वतःची आणि हा सगळा जर खर्च मला बघितला तर 4.5 लाख रुपये इतका लागलेला आहे. हा गोठा जो आहे तो तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि तुमचे काही प्रश्न जर असेल ते नक्की विचारा आणि मी त्याचे अगदी व्यवस्थित तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही कोणी नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.